श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ते वरदलक्ष्मी व्रत हे एक शुक्रवारचं व्रत आहे. तर त्या व्रताला आपल्याला पूजा झाल्यानंतर व्रताची कहाणी देखील वाचायची किंवा ऐकायची आहे. तर चला कहाणीला सुरुवात करूया. रत्नजडित सिंहासनावर सर्व लोकांचे नेहमी कल्याण करणारे श्री शंकर विराजमान झाले आहेत. हे पाहून सर्व लोकांवर अनुग्रह करण्याकरता त्यांना पार्वती प्रश्न करते की हे भगवान शंकरा, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात व प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ रात्रंदिवस झटत आहात. आपण सर्वांमध्ये श्रेष्ठ असून आपल्या ठिकाणी पातकाचा लेशसुद्धा नाही. तरी आपणाला मी पुण्यकारक अत्यंत गुप्त अशी गोष्ट विचारते आणि ती मला आपण कृपा करून सांगावी. ती गोष्ट ही की हे जगत प्रभू, एक वरदलक्ष्मी नावाचं व्रत मी ऐकलं आहे. त्याचा विधी आणि महिमा काय ते मला सविस्तर सांगावं. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून भगवान शंकर म्हणतात, हे पार्वती, वरदलक्ष्मी व्रत हे सर्व व्रतांमध्ये उत्तम व्रत असून अत्यंत सौभाग्य देणारं असं आहे. या व्रताचे आचरण केले असता तात्काळ सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते. पुत्रपौत्रादी संपत्तीची त्यामध्ये वृद्धी होते. हे पार्वती, ज्यावेळी श्रावणातील पौर्णिमेस शुक्रवार येतो त्या पौर्णिमेपासून स्त्रियांनी या महालक्ष्मीचं म्हणजेच वरदलक्ष्मीचे पूजेला आरंभ करावा. हे ऐकून पार्वती पुन्हा विचारते, देवा, त्या व्रताचा विधी काय, देवता कोण आहे व पूर्वी कोणी कोणत्या प्रकारे याचे आचरण केले ते सर्व सांगावे. त्यावर भगवान शंकर म्हणतात, हे पार्वती, अत्यंत पुण्यकारक वरदलक्ष्मी व्रताचा इतिहास मी तुला सांगतो. हे सुंदरी, तूही त्या देवीच्या आराधनेत कोणत्या प्रकारे तत्पर होशील तेही कथन करतो. कौंडिन्य नावाचे एक नगर असून त्या नगरात त्यांच्या सभोवताली सुवर्णांचा कोटा आहे आणि अग्निप्रमाणे तेजपुंज असे एक मंदिर आहे. त्या मंदिरात चारुमती नावाची एक सर्व लोकात प्रख्यात अशी ब्राह्मण स्त्री राहत असे. ही ब्राह्मण पत्नी सतत पतिभक्तीविषयी तत्पर, महापतिव्रता, सासू सासऱ्यांवर अत्यंत प्रेम करणारी होती.
तिची कांती ही चंद्राप्रमाणे असून तिचे भाषण फार मंजूळ होते. तिचे सदा सर्व काळ प्रसन्न चित्त व पवित्र आचरण पाहून प्रत्यक्ष लक्ष्मी तिच्या स्वप्नात आली आणि त्यावर म्हणाली, हे चारुमती, इकडे ये. वरदलक्ष्मीच्या प्रसादाने तुझे कल्याण असो. तुला मी एक गोष्ट सांगते, ती ऐक. ज्यावेळी श्रावणाच्या पौर्णिमेला शुक्रवार येईल त्यावेळी तो दिवस व्यर्थ न घालवता दृढ अंतकरणाने वरदलक्ष्मी व्रताचा आरंभ तू कर आणि चतुर्भुज अशी सोन्याची लक्ष्मीची प्रतिमा करावी. आपले घर स्वच्छ करावं व सगळीकडं तोरणं बांधावी. तशाच विविध रंगाच्या रांगोळ्या काढाव्यात. त्या दिवशी पूजेकरिता नवी भांडी घ्यावीत. पूजेची जागा पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला असावी. भूमीवर स्वस्तिक काढून त्यावर एक शेर गव्हाची राशी करावी व त्यावर नवा कलश ठेवून त्यात तांदूळ भरावेत आणि त्या कलशाभोवती वस्त्रे गुंडाळावीत. त्या कलशावर अनेक प्रकारची फुले वाहावीत. त्यावर सोनं वाहावं व अनेक प्रकारची पत्री वाहून त्यावर ठेवलेल्या पूर्ण पात्रावर वस्त्र पसरावं. हे सुबुद्धे चारुमती, त्या पूर्ण पात्रावर सोन्याची चतुर्भुज लक्ष्मीची प्रतिमा समत्रक स्थापन करावी व तिची पूजा करावी. पंचामृताने स्नान घालावं. देवी सुक्तानं शुद्ध पाण्याचा महाअभिषेक करावा. त्यानंतर वस्त्रांदी उपचार अर्पावेत. देवीला अष्टगंध, चंदन, हळद, कुंकू, सौभाग्य द्रव्य, सुवासिक जे काही आहेत ते अर्पण करावीत. विविध प्रकारची पत्री अर्पण करावी. ती येण्याप्रमाणे पिंपळ, वड, बेल, आंबा, डाळिंबी, मोगरी, तुलसी, कण्हेर, केवडा, चाफा इत्यादी 21 जातींची पाने प्रत्येकी 21 प्रमाणे वाहावीत. मोगरा इत्यादी नाना प्रकारची सुवासिक फुले समर्पण करावीत. तसेच सुवासिक धूप, दीप आदी करून इष्टकाम पूर्ण करणाऱ्या द्रव्यांनी महालक्ष्मीचं पूजन करावं आणि नंतर नैवेद्याकरता उत्तम प्रकारचा पायस म्हणजेच खीर, भोजनाचं भक्ष्य, भोज्य, चोष्य, लेय आदी युक्त तसेच 21 अनारसे, वडे, घागरे, मोदक इत्यादींचा नैवेद्य तयार करून देवीला समर्पण करावा. नैवेद्यात जो पदार्थ समर्पण केलेला असेल त्यातून 5 देवीच्या पुढे ठेवावेत आणि बाकी प्रसाद म्हणून आपण घ्यावा. यथाशक्ती राजोपचार, नाना प्रकारचं षडोपचार देवीला सन्मानपूर्वक समर्पण करून शरण जावं आणि इष्ट वरहेतूची देवी जी आहे तिच्यापाशी प्रार्थना करावी. शक्यनुसार नृत्य, गायन, वादन करावं. लक्ष्मीची गाणी म्हणून प्रार्थना करावी.
हे प्रियभाषिनी चारुमती, पूर्वी उमा, सरस्वती, सावित्री, इंद्राणी इत्यादी हे समृद्धी देणारे व्रत यथासांग केले व त्यामुळे त्या मोठ्या अधिकारास पोहोचल्या. त्याचप्रमाणे तू माझे पूजन केले असता मी तुझे सर्व मनोरथ पूर्ण करीन, पाहिजे तो वर देईन. याप्रमाणे वरलक्ष्मीने चारुमतीस स्वप्न दृष्टांत दिला असता ती चारुमती म्हणाली, हे वरलक्ष्मी परमेश्वरी, तू सर्व जनांची जननी आहेस. तू पुण्यमूर्ती इथे प्रगट झाली आहेस. तुला मी नमस्कार करते. हे शरणागताचे रक्षण करणाऱ्या, हे जगतपूज्ये, हे श्री विष्णूच्या वक्षस्थलावर निरंतर वास करणारे, जिला तू एकवार कृपादृष्टीने अवलोकन केलेस ती तात्काळ सर्व संकटांपासून मुक्त झालीस यात शंका नाही. मी पूर्वीच्या सहस्रावधी जन्मात काहीतरी पुण्याचा संचय केला असेल, तो असा की ज्यामुळे हे हरिवल्लभे आज मी तुझे चरणकमल पाहत आहे. याप्रमाणे चारुमतीने गौरवपूर्वक स्तुती केली असता जगदंबा वरलक्ष्मी हास्य करून अनंत वर देती झाली आणि असे स्वप्न पाहून चारुमती तात्काळ मोठ्या गडबडीने जागी झाली आणि आपल्या सर्व आप्तवर्गांना हे आनंददायक स्वप्न कथन केलं. हे ऐकताच छान छान, फार उत्तम असं सर्वजण म्हणाले. नंतर वरलक्ष्मीने सांगितल्याप्रमाणे हे व्रत करण्याचा त्या सर्वांनी संकल्प केला आणि श्रावणातील पौर्णिमा शुक्रवारी केव्हा येईल याची मार्ग प्रतीक्षा करीत बसली. त्याच्या सुदैवाने लवकरच श्रावणाची पौर्णिमा शुक्रवारी आली आणि मग त्या दिवशी चारुमतीसह तिच्या आप्तवर्गातील सर्व स्त्रिया प्रसन्न मुद्रेने स्वच्छ सुंदर विविध उंची वस्त्र धारण करून तिने पूर्वी सांगितल्याप्रमाणे घर स्वच्छ सारवून तोरणं बांधून उत्तम रांगोळी काढून गव्हाच्या राशीवर तांदळांनी भरलेला कलश स्थापन करून त्यावर सुवर्ण प्रतिमा मांडून यथाविधी वरलक्ष्मीची पूजा करून प्रार्थना करतात. हे कमलासने, हे हातात कमळ धारण करणारे, हे सर्व लोकापूज्ये, हे नारायण प्रिये, हे देवी, तू निरंतर आमच्यावर प्रीती करणारी अशी हो. पद्मासने या मंत्राने पूजेच्या उपचारातील प्रत्येक वस्तू अनुक्रमाने कलशात टाकून वरलक्ष्मीची पूजा करून त्यांनी उजव्या हातात वरसूत्र दिले. या वरलक्ष्मीच्या प्रसादाने चारुमती प्रसन्न अंतकरण होऊन क्षुधितांना अन्नदान करण्याविषयी व आप्तकुटुंबीय वर्गांच्या पोषणाविषयी तत्पर झाली आणि नंतर ती त्या दिवसापासून नित्य मंगलवेश धारण करून देवीच्या सन्निध बसू लागली.
आणि त्याप्रमाणे वरलक्ष्मीचे ठिकाणी तिची भक्ती जडल्यामुळे तिला मोठमोठाले मोत्यांचे हार व जवाहिराचे अलंकार अंगावर धारण करण्यासारखे वैभव प्राप्त झाले. शेवटी तिचे वैभव इतके वाढले की तिला ज्या ज्या ठिकाणी जाण्याचे असेल तिथे तिथे ती सोबत हत्ती, घोडे, रथ यांनी युक्त अशा मोठ्या थाटाने जाऊ लागली. आणि नंतर तिच्या ज्या निरनिराळ्या मैत्रिणी तुला एवढे वैभव कसे प्राप्त झाले म्हणून विचारित होत्या, त्यावेळी चारुमती त्यांना मोठ्या प्रेमाने हे वरलक्ष्मीचं व्रत सांगत असायची. सूत सांगतात, यावरून हे व्रत खरोखर अत्यंत गुह्य आहे. याचे जो कोणी मानव आचरण करेल तो आपले अत्यंत कल्याण झालेले पाहिल. चारुमती तर या व्रताने सर्व दुर्लभ मनोरथांना पूर्ण झाली. नंतर या वरलक्ष्मीच्या पूजेने ती सर्व लोकात पूज्य होऊन चिरकालपर्यंत मोठे वैभव पावली. आणि तिने ज्या ज्या मैत्रिणींकडून हे व्रत करवलं त्याही आपल्याप्रमाणे श्रीमंत झाल्या असे तिने पाहिले. याकरता हे पुण्यकारक व्रत सर्व स्त्रियांनी सविस्तर भक्तिपूर्वक करावं. जे हे भक्तीने आचरण करतील त्यांना विपुल भोग व अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे पुण्यकारक शुभ वरद लक्ष्मीचं व्रत जे नरनारी करतील ते आपल्या पायांनी स्वर्गास जातील. जे कोणी नित्य स्वस्थ अंतःकरणाने हे वरलक्ष्मीचं चरित्र मुखावटे गातील आणि श्रवणद्वारा ऐकतील त्यांच्या घरी वरलक्ष्मीच्या प्रसादाने धनधान्याची समृद्धी होईल. ही भविष्योत्तर पुराणांतर्गत वरलक्ष्मीची कथा संपूर्ण झाली. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी नमः.